ठाण्यातील वागळे इस्टेट MIDC इमारतीतील भविष्य निधी कार्यालयात भविष्य निधी कर्मचारी संघटनांनी या संघटनेचे संरक्षक म्हणून निवड झाल्यानंतर शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांना पहिल्यांदाच या कार्यक्रमाला आमंत्रित केलं होतं. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन संघटनेच्या ठाणे कार्यालयाच्या सचिव रेवती नाईक यांनी केलं होतं. या कार्यक्रमासाठी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांचं जल्लोषात कर्मचाऱ्यांनी स्वागत केलं. आपल्या संघटनेच्या कार्यालयामध्ये ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या समस्या राजन विचारे यांच्या निदर्शनास आणून दिल्या. राजन विचारे यांनी कोणताही विलंब न लावता तात्काळ ठाणे उत्तर विभागीय क्षेत्रीय भविष्य निधी आयुक्त नंदकुमार आडुळकर आणि दक्षिण विभागाचे क्षेत्रीय भविष्य निधी आयुक्त कुणाल ठाकूर यांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. त्यावेळी त्यांना ठणकावून सांगितलं की ठाणे व त्यांच्या शेजारील इतर शहरातील नागरिकांना आपल्या नोकरीतील PF मिळवण्यासाठी अपुऱ्या असणाऱ्या सुविधांमुळे वारंवार हेलपाटे मारावे लागतात. PF कार्यालयामध्ये जी पद्धत वापरली जाते ती अतिशय जुनी आणि कालबाह्य असल्याकारणाने संपूर्ण देशातल्या PF कार्यालयामध्ये त्याचे परिणाम होत आहेत. तरीसुद्धा वरिष्ठ अधिकारी कामाचे टार्गेट देऊन सुट्टीच्या दिवशीही त्यांना काम करायला लावतात. त्यामुळे येथील कर्मचाऱ्यांना सुविधा व्यवस्थित पुरवल्यास कर्मचारी आपली कामं चोख करू शकतील. या सिस्टीमचे आपण मॅनेजमेंट करत आहात. जर सिस्टीमच तुम्ही आधुनिक करत नसाल तर सिस्टम कशी काम करणार, याचा सवाल त्यांना केल्यानंतर त्यांच्या समस्या असा सवाल त्यांनी केला. त्यानंतर त्यांच्या समस्या लवकरच निवारण करून देण्याचं आश्वासन आयुक्त यांनी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांना दिला आहे. यावेळी कार्याध्यक्ष अभय कुमार, उपाध्यक्ष नरेंद्र सिन्हा, सरचिटणीस विजय ठाकरे, क्षेत्रीय उपाध्यक्ष मनोज कुमार व इतर कर्मचारी पदाधिकारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
लीडर का भी बनता है.
सर, आपके आने से
जब कुछ नहीं होता है तो भी लीडरगिरी करना पड़ता है.
आपके आने से हमारे
जो काम अच्छे तरीके से चालू है उसमें क्यों?
सर, आपके आने से हमारे, एक तो आप जैसे प्रतिष्ठित लोगों के आने से ऑफिस का थोड़ा गर्मी बढ़ता है, थोड़ा इसी बहाने बातचीत हो जाती है. मैं इन सारे बातचीत को बुरा नहीं मानता. हम लोग काम के लिए डिस्कस कर रहे हैं, सिस्टम को अच्छा करने के लिए तो डिस्कस कर रहे हैं.